आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मनीषा फुले इतर मागास बहुजन कल्याण सहाय्यक संचालक यांच्या भ्रष्ट कारभाराची अजितदादांकडे कोणी केली तक्रार पहा. इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या सहाय्यक संचालक मनीष फुले यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये 2014-15 दरम्यान मोठ्या प्रमाणात घोटाळा उघडकीस येऊन पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले होते. मनीषा फुले सोलापूरमध्ये सहाय्यक संचालक म्हणून दिनांक 27/10/2023 रोजी रुजू झाल्यापासून सोलापूरमध्ये त्यांचा मनमानी कारभार त्यांच्या विभागाचे संबंधित अधिकारी व काही मुख्याध्यापक यांना हाताशी धरून सुरू केला होता. या भरबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सामाजिक न्याय विभागाने आवाज उठवत सोमवारी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला आहे. मनीषा फुले यांच्या खातेनिहाय भ्रष्ट कामकाजाची व गैरमार्गाने कमविलेल्या मालमत्तेची आज तागायत सखोल चौकशी होऊन व मनीषा फुले यांच्या बडतर्फीची कार्यवाही करण्याची मागणी राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ बेळेनवरू यांनी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, प्रादेशिक उपसंचालक इतर मागास बहुजन कल्याण प्रादेशिक विभाग पुणे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.